पप्पा, तुम्ही मला बोलवलं होतं ना काहीतरी सरप्राईज दाखवायसाठी.
काय ग? सरप्राईज.
हां,
ओळख बरं काय असेल.
या टाक्या झाल्या तर तुम्ही मला दाखवायला बोलवलं का?
कोणत्या टाक्या?
या.
त्या टाक्या दाखवायला नाही तुला बोलावलं, काहीतरी सरप्राईज आहे.
मग काय सरप्राईज सांगा ना लवकर.
ओळख बरं.
माझा बड्डे आला, मग तुम्ही गिफ्ट आणलंय का काही माझ्यासाठी?
नाही ग, पहिले टाक्या बघ तू कशा झाले, मग मला सांग.
मग भारी झालं ना टाक्या.
चांगलं झाले ना?
हा, लय खोल आहे हो पप्पा या टाकीमध्ये.
हां, मग टॉयलेटची टाकी, सेफ्टी टाकी म्हणते याला.
हा ना.
किती बाय कितीची माहिती का?
किती?
6 बाय 12 आणि खाली, हां 6 बाय 12 आणि खाली 8 फूट खोली.
6 बाय 12ची, 8 फूट खोल.
हां,
हो ना. एखादं मध्ये गेलो मग कसं काय काढायचं बाहेर? दोरी द्या.
वरती या ना. हां, दोऱ्याने काढावं लागेल वरती.
आणि टाकी कधी आणली?
टाकीला आणून आता महिना झाला, तू आज पाहू राहिली का?
मी लय दिवसांनी आले इथं, मला माहितच नाही. महिना झाला खरंच.
मग काय सरप्राईज असलं ओळख ना.
सायकल आणली का तुम्ही माझ्यासाठी?
नाही, तू टाक्या बघितले, बाकी काही बघितलं नाही का? नेट बघ ना काय
बाकी काय बघायचं इथं?
इथंच आहे तुझं सरप्राईज.
ओ ओ बाप्पा, आपले प्ले बटन एवढे कधी आले?
आजच आले सगळे कुठे फॅमिलीचे सगळे प्ले बटन आज आले.
ओ my God, मला विश्वास नाही होत काही प्ले बटन आले.
मग
मला लवकर जाऊन बघते आता.
आपल्या कुठे फॅमिलीचे सगळे गोल्डन प्ले बटन आणि सिल्वर प्ले बटन आले सगळे.
हो का? बापरे यार, मला खरंच लय आनंद झाला यार. लय भारी सरप्राईज आहे पप्पा.
भारी ना सरप्राईज.
हा,
आरव शाळेत गेला आहे, त्याच्यामुळे आता त्याला संध्याकाळी आपण सरप्राईज देऊ. हां,
माझा आनंद गगनात मावना, मला एवढा आनंद झालाय.
आपल्या का आता किती बटन झाले बघ, 1 2 3 4 5 6.
बापरे, 6 बटन.
हां,
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
आहे की नाही सरप्राईज?
हा
याच्यासाठीच तुला बोलावलं होतं मी, तुझ्यासाठी सरप्राईज आहे, बघायला ये.
हो का?
आहे ना सरप्राईज खरंच?
हा खरंच लय खुश झाले मी.
हां, हातात घेऊन बघ ना कसं आहे ते,
गोल्डन किती भारी दिसतंय गोल्डन.
भारी दिसतं ना?
याच्यात मी पण दिसू राहिले याच्यात.
हां, आता आपण आहे ना घरी जाऊ, मम्मीला सरप्राईज देऊ. हां, घे सगळे बटन घे हातामध्ये, सगळे व्यवस्थित घे.
हा चालेल. बर, झटकून घ्यावं लागतील. तुम्ही इथे माथेवर कावर ठेवले?
नाही काही नाही, चल घे तसंच, काही नाही त्याला,
बर,
हळूच घे.
हळूच घेते.
हां.
पप्पा खरंच यार कधी आले तुम्ही मला सांगितलं नाही.
तू क्लासला गेली होती ना सकाळी, त्यावेळेस कुरिअरने आले.
हा. हो का?
हां.
आणि कुठे आले?
हे ना अमेरिकेवरून मुंबईला आले होते, मुंबईवरून नाशिक आणि नाशिकवरून सायखेड्यात, सायखेड्यातून आपल्या घरी.
<laughs> आता हे आपल्या घरीच राहतील ना कायमचे?
हम्म. हां, मग कायमस्वरूपी आपल्या घरी राहतील.
अरे यार मग आपण लय सजून ठेवा घरात.
हां.
आपल्या नवीन घरात लावू बरं काय आपण.
हां, चालेल.
लय भारी दिसेल आपल्या नवीन घर.
चला आता आपण मम्मीला आहे ना सरप्राईज देऊ, ती बघून खूप खुश होईल आहे ना.
हा. हा, मला आनंद झाला.
चल.
माझे फेवरेट प्ले बटन आले.
चल.
चला.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.